रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratikshas Recipeमध्ये. आज बघा आपण कडी पोहे याची रेसिपी बघत आहोत. ज्याप्रमाणे तरी पोहे किंवा मेथी पोहे देखील मी रेसिपी अपलोड केलेली आहे, ते देखील तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. तसेच कांदा पोहे याप्रमाणेच हे आपले कडी पोहे आहेत. आणि बघा हे अगदी छान असे चवीला खूप छान लागतात. आणि माझ्या मते यूट्यूबवर हे पहिल्यांदाच रेसिपी मी टाकत आहे कडी पोहे. याच्या अगोदर कोणीही अशी रेसिपी टाकलेली नाही. आणि चवीला देखील खूप छान लागते, आंबट तिखट गोड अशी ही आपली रेसिपी होणार आहे. आणि एक प्लेट जरी तुम्ही पोहे खाल्ले कडी पोहे तर अगदी पोट फुल होणार आहे, अशी ही आपली रेसिपी आहे. तुम्हाला त्याचबरोबर अजून एक सांगते की आपण जे हिरव्या मिरच्या स्टोअर करून ठेवतो किंवा साठवून ठेवतो त्याचे जर देठ काढून ठेवल्या हिरव्या हिरव्या मिरच्यांच्या तर त्या बघा अशा लाल होतात, पण त्या खराब होत नाहीत, म्हणजे सडल्या जात नाहीत. आणि आता आपण इथे कढीची तयारी करूया. इथे बघा कढी करण्यासाठी मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. भाजलेल्या शेंगदाण्यापेक्षा कच्च्या शेंगदाण्याची आपण कढी केली तर त्याची चव खूप छान लागते. आपण ज्याप्रमाणे भाजीला शेंगदाणे टाकतो त्याप्रमाणेच मी शेंगदाण्याचं कूट तयार केलेलं आहे. इथे आहे जरासं खोबरं, लसूण आणि तुम्हाला जेवढं तिखट हवं हवं आहे त्या प्रमाणात हिरवी मिरची, हे सर्वात आपण बारीक करून घेऊया. इथे बघा मी हे बारीक करून घेतलेलं आहे. आता त्याच भांड्यामध्ये दही होतं, मी ते दही आता त्यामध्ये जरासं पाणी टाकून मिक्सरमध्ये फिरवून घेते. त्याचं ताक मी करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी अगदी आपण पोहे ज्या चमच्याने खातो त्या चमच्याने एक दोन ते तीन चमचे मी बेसन टाकलेलं आहे. कच्चं बेसन आहे, याला भाजून वगैरे काही घ्यायची गरज नाही आहे. आता हे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. मिक्सरमध्ये ते टाकून फिरवल्यानंतर त्याच्या गाठी वगैरे बिलकुलही होत नाहीत, म्हणून बेसन मी त्या ताकामध्येच घालून मिक्स करून घेतलेलं आहे. बघा हे आपलं बॅटर खूप छान असं तयार झालेलं आहे. आता हे मी पितळेचं पातेलं वापरत आहे, परंतु त्याला आतून कलई आहे, त्यामुळे इथे मी यामध्ये कढई कढी करू शकते. याला जर कलई नसेल केलेली तर तुम्ही डायरेक्टली त्या पितळेच्या पातेल्यामध्ये किंवा कुठल्याही भांड्यामध्ये कढी किंवा कुठलाही ताकाचा पदार्थ करायचा नाही, नाहीतर तो तो आंबला जातो, म्हणजे खराब होते, हिरवट असा पडतो. आता इथे बघा त्या पातेल्यामध्ये जरासं मी तेल टाकलेलं आहे. कढीला शक्यतो कमी तेल वापरायचं आहे. आणि जिरे आणि मोहरीची व्यवस्थित अशी फोडणी तयार केलेली आहे. त्यामध्ये हा आपला कढी म्हटलं की कढीपत्ता आला, कढीपत्ता देखील भाजून घेते.
त्यानंतर जे आपण हिरवी मिरची, लसूण आणि खोबरं बारीक करून घेतलेलं होतं ते देखील भाजून घ्यायचं आहे. मग अशा प्रकारे हे आपले सर्व हे भाजून झाल्यानंतर हळद टाकून ते हलवून घेऊया जरा. मग अशा प्रकारे हे आपली फोडणी तयार झालेली आहे. त्यामध्ये मी अगदी थंड पाणीच टाकलेलं आहे, त्याला गरम वगैरे काही करायची गरज नाही आहे. तुम्हाला जेवढी कढी करायची आहे त्या प्रमाणात पाणी ओतायचं आहे. बघा इकडे आपण ताक देखील रेडी ठेवलेलं आहे, त्यामुळे अगदी मी एक दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता हे यामध्ये चवीनुसार मीठ देखील टाकून घेतलं. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर अगदी जर अशी मी अर्धा चमचा अशी साखर टाकलेली आहे. बघा साखरेमुळे कढीला खूप असा छान अशी टेस्टी होते. आता त्यामध्ये हे आपण कच्च्या शेंगदाण्याचं कूट देखील टाकून घेतलेलं आहे. ते पाणी टाकल्यानंतर उकळल्यानंतर मी त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे बघा. आता यानंतरही त्यानंतरही जराशी कोथिंबीर टाकली आणि हे आपण जे तयार केलेलं होतं बेसन आणि ताक, त्याचं जे बेटर तयार केलेलं होतं ते आता टाकून घ्यायचं आणि एक अगदी अर्धा मिनिटभर असं हलवायचं. ते उकळू द्यायचं नाही आहे. जर ते उकळलं तर कढी फाटली जाते. फाटली जाते म्हणजे त्याचं पाणी एका साईडला आणि दही एका साईडला असं होतं. त्यामुळे अगदी अर्धा ते पंधरा सेकंदामध्ये हे आपण आता गॅस बंद करून घेऊया. मग आपली ही कढी तयार झालेली आहे आणि खूप छान असा त्याचा सुगंध देखील येतोय बघा. अशा प्रकारे इथे आपली कढी तयार झालेली आहे. आपण ज्या पर प्रमाणे नॉर्मल पोहे करतो त्याप्रमाणे मी पोहे केलेले आहेत. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते. वरून जर असा कांदा तुम्हाला आवडत असेल तर कांदा टाकायचा आहे, परंतु कच्चा कांदा पोह्यावरून खूप छान लागतो, खूप त्याची टेस्ट लागते. आणि जराशी कोथिंबीर. आता एका बाउलमध्ये मी कढी घेते आणि आता साईडला ठेवते. हे आपण तयार केलेला चणा, हा बघा चण्याची देखील रेसिपी मी उद्या नक्की अपलोड करेल, नक्की बघा. आणि ही आपली कडी पोहे ही प्लेट तयार झालेली आहे फायनली आणि दिसायला देखील खूप छान अशी दिसत आहे आणि चवीला देखील खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.